नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. विरोधक हे केवळ भूलथापा मारण्याचे काम करत आहेत. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची चपळगाव येथील जाहीर सभेत टीका.
ಈಗ ಚರಣಿ ನತಮಸ್ತಕಾಗಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟದ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಉಮೇದವಾರ್ ಶಾಂಭವಿ ಕಲ್ಯಾಣಶೆಟ್ಟಿ ಅವರು, ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯ ಉಮೇದವಾರ್ ಸಾಗರ್ ಕಲ್ಯಾಣಶೆಟ್ಟಿ ಅವರು, ಕಿಣಿ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯ ಉಮೇದವಾರ್ ವಿನೋದ್ ಮೇವ್ರೆ ಅವರು, ಈ ಮೂರು ಮಂದಿ ಪ್ರಚಾರ ಸಭಾ ಸಲಕ್ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಂಥ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಮಾರ್ಗದರ್ಶಕ ರವಿಕಾಂತ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಉಮೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಪಂಡಿತ್ ಮಾಮ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ನಮ್ಮ ಬಸವರಾಜ್ ಬಾನೇಗಾಂವ್ ಅವರು, ಸಂಜಯ್ ಬಾನೇಗಾಂವ್ ಅವರು, ನಮ್ಮ ಕೃಷಿ ಉತ್ಪನ್ನ ಬಾಜಾರ್ ಸಮಿತಿ ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್ ಅಪ್ಪ ಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಮಹೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ವಿಶಾಲ್ ರಣಣ್ಣ ಅವರು, ಪ್ರತಾಪ್ ಜಾಧವ್ ಅವರು, ಮಹೇಶ್ ಗಜದಾನೆ ಅವರು, ಮಹಾದೇವ್ ವಾಲೆ ಅವರು, ನಿತಿನ್ ಮೋರೆ, ಮಲ್ಲಿನಾಥ್ ದುಲಂಗಿ ಅವರು, ಅಭಿಜಿತ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು, ಆನಂದ್ ಬುಕ್ಕಾನವರು ಅವರು, ಅವಿನಾಶ್ ಮಡಿಕಾಂಬೆ ಅವರು, ಮನೋಜ್ ಹುಗುಲೆ ಅವರು, ನಮ್ಮ ನಗರ ಸೇವಿಕಾ ಅಪರ್ಣಾ ಸಿದ್ದೆ ಅವರು, ನಗರ ಸೇವಿಕಾ ನಮ್ಮ ಕವಳೆ ತಾಯಿ, ನಗರ ಸೇವಿಕಾ ಬಾಗುಬಾಯಿ ಕುಂಬಾರ್ ಅವರು, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ಎಲ್ಲರೂ ಸುನೀಲ್ ಬಾಬು ಸಿದ್ದೆ ಅವರು, ನಮ್ಮದು ಮಂಡಲ ಅಧ್ಯಕ್ಷ ಅಮೋಲ್ ದಾದಾ ಹಿಪ್ಪರ್ಗಿ ಅವರು, ಎಲ್ಲ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿದ್ದವರು ಮಾನ್ಯವರು, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ನಡೆದಂಥ ತಾಯಿಂದಾರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು, ಎಲ್ಲ ಗುರು ಹಿರಿಯರು, ಎಲ್ಲ ಯುವಕ ಬಾಂಧವರು. ಮರಾಠಿನೇ ಮಾತಾಡಲಿ ಕನ್ನಡ? मराठीत बोलतो. आणि वाडीचे वगैरे असतील, परत शिंदखेडचे असतील. काल 2 दिवसापूर्वी चपळामध्ये सभा झाली. आता सभा निवडणुकीसाठी होती का टीका करायच्यासाठी होती मला कळलं नाही. ज्या ज्या वेळी निवडणुकीत एखाद्या निवडणुकीत येतो आपण, विधानसभेत असेल, कुठलीही निवडणूक ग्रामपंचायतली असेल, तर माणूस सर्वसाधारण माणूस विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतो. आपण काय केलं, आपल्या पक्षाने काय केलं, आपल्या नेत्याने काय केलं आणि पुढं काय करणार आहे ह्याच्यावरती निवडणूक असते. पण काम करत असताना जनतेचं मन जिंकून सेवा करून काम कसं करायचं ह्याच्यावरही निवडणूक लढवायची. आता कोणी घराणेशाहीवर आरोप केला, कोणी अजून कशा कशा काय काय आरोप केला. आता कल्याणशेट्टी परिवार काय जिल्हा परिषद पहिल्यांदा लढवत नाही.
जर घराणेशाही लादायची असेल, घराणेशाहीच करायची असेल, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीला मिलनदादाचा फॉर्म भरला होता. त्यांना माहीत नव्हतं, पण मला माहीत होतं निवडून येणारी सीट आहे. मिलनदादाचा भरलेला फॉर्म काढून टाकला ठेवला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं निवडणूक होती, सगळ्या निवडणुकीच्या नेत्यांचा आग्रह होता की आमची एक 2 एकर जमीन त्या दोतरीच्या हद्दीत आहे, त्याच्यामुळे आम्ही ते म्हणजे तिकडचे खातेदार आहे. कल्याण शेट्टी कुटुंबाच्या सदस्याचं एक नाव द्या म्हणतो, वारंवार विनंती करत होतो. कल्याण शेट्टी परिवाराच्या सदस्यांनी फॉर्म पण नाही भरला. आता आमच्या मनात आलं असतं तर दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचा चेअरमन पण कल्याण शेट्टीच्या घरचा झाला असता. काम करत असताना, राजकारण करत असताना कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की घरचं सीट ही द्यावं लागतं, कारण निवडणूक जिंकणं अपरिहार्यता असते आणि काही कारणामुळे घरचे सीट द्यावं लागतं. नाहीतर मी आमदार असताना माझ्या कुटुंबात पंचायत समिती जिल्हा परिषद गरज काय, पण माझ्या घराण्याशाही करत असताना एकदा आरशात तुम्ही बघा, मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या कुटुंबात तिकीट दिले, तुमच्या तर अख्खं खानदान वंश परंपरा ते धंदा चालू. हे करत असताना विकासाच्या कामावर काय बोलावं काय नाही विसरून गेलो. आता मेहत्रेंसारखा वयाची साठी उलटलेला माणूस माझा बाप काढावा, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आता कदाचित त्यांच्या पूज्य पिताश्रीचे संस्कार कमी पडले असतील म्हणून ते असं बोलले असतील. बोलताना सांगितले सागर कल्याण शेट्टी वागदरीला फॉर्म भरला होता, पळून आला इकडं आला. अरे बाबा, सागर कल्याण शेट्टी आहे त्यांनी तुला किती कुठं कुठं पराभव केले. मी अजून आमदार होतो त्यावेळी तुझी नगरपालिका पाडली, तुमच्या हातात तुमची मार्केट कमिटी काढली, तुमचा शंकर मेहत्रे, तुमचा पोरगा पुतण्या दोन्ही पडले. अरे मला पाडण्यासाठी म्हणजे आमच्या काकूंना पाडण्यासाठी जंग जंग पछाडले, त्यावेळी नाही पराभव झाला. माझ्या वडिलांना दोन्ही निवडणुकीत पाडण्यासाठी जंग जंग पछाडले, त्यावेळी नाही पराभव झाला. त्याच वागदरी जिल्हा परिषद गटात 2019ला सगळे नेते हात सोडून गेले, त्या गटात 5,500चं मताधिक्य या सचिन कल्याण शेट्टीला मिळालं. आणि पळून येणाऱ्याची भाषा, अरे मग एवढ्या निवडणुकीत तो धारला चितपट गेलं आणि घाबरायचं कोणाला? तुझ्यासारख्याला नाही घाबरले, तुझ्या चेल्याच्या पटाला कशाला घाबरायचं बाबा?
आता मला माझा बाप काढला की तुला तुझा बाप काढावा लागेल बाबा. एकदा मागच्या उमेश दादा तुम्हाला आठवतंय का बाबा, मागची निवडणूक होती, अजून अमोल दादा तुम्ही राजकारणात तेवढे बहुतेक नसाल. मागच्या निवडणुकीत किडीच्या सभेने मेत्र्याने असाच माझ्या वडिलांचा उल्लेख केला, त्याच्या बापाने आणि माझ्या असा उल्लेख केला. मी त्यावेळी मेत्र्यांना सांगितलं, आजही सांगतो, पण तुझ्या वडिलांपेक्षा माझा वडील 100 पटीनं भारी. माझ्या वडिलांनी काय शिकवलं मला? माझ्या बापाने मला शिक्षण संस्था कसे चालवायचे, लोकांची कामं कसे करायचे, लोकांचे मन जिंकायचे कसे, हे शिकवलं. आणि तुमच्या पूज्य पिताश्रींनी काय शिकवलं तुम्हाला? काय शिकवलं? अरे बाबा, 100 पटीनं माझा बाप भारी आहे. लोकांचे घर संसार उद्ध्वस्त नाही केले बाबा. डान्स बार काढले, गुट काय काय काढले, आज घडीला बंद पडले, तिथे प्युअर व्हेज हॉटेल चालू आहे आता, बाकी धंदा सगळा बंद झाला. काम करत असताना, या भागात करत असताना आमदार झाला काय, देवे लावला का, कुठलं काम केलं का? आता कुठले काम केलं का म्हणलं, आज 30 वर्ष उजनीचं पाणी नुसतं नादाला लावला. हे उजनीचं कोण तुझ्या पूज्य पिताश्रीनं आणलं का? धरण झालं, धरण होऊन 25 वर्ष झाले, धरणाला जायचा रस्ता नव्हता. बावकरवाडीचे चपळगावचे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन येत असताना ऊसाचे किती त्रास होत होतं. अरे रस्ता नाही करता आला, ते माझ्या कारकिर्दीत झालं, ते का तुमच्या पूज्य पिताश्रीने केलं का? हिथून बुऱ्हाणपूरवरून डोंबर जवळला जा, डोंबर जवळग्यावरून रस्ता कसा बघितला ना, बोरेगावला जावा, कुरनूरचा. अरे माझ्या काळात बाबा पितापूरचा ब्रिज कितीचा होता? 4 कोटीचा. तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता. आणि पितापूरचा ब्रिज बांधला कोणी? ब्रिज कम बंधारा बांधला कोणी? तुमच्या पिताश्रीनी. अरे माझा बाप काढायचा नाही बाबा, माझा बाप एकदा काढला तर तुझा बाप 100 वेळा काढा. परत सांगतो, सचिन कल्याणशेट्टीच्या नादाला नाही लागायचं. बाप बीप तर चुकून नाही काढायचं. विकासाची निवडणूक आहे, निवडणुकीच्या विकासाच्या मुद्द्यावर काढा. अरे बाबा, तुम्हाला लाज वाटते, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढू शकत नाही. सचिन कल्याणशेट्टीची तुलना कुठंच करू शकत नाही, माझ्या नेत्याची तुलना कुठंच करू शकत नाही, माझ्या पार्टीची तुलना कुठंच करू शकत नाही. 4-4 माजी आमदारांचे कुटुंब एकत्र आले, आज आयुष्यात एकमेकाचे तोंड नाही बघितले तुम्ही. आज सचिन कल्याणशेट्टीला चक्रव्यूहात अडकण्यासाठी एकत्र आले. बरं, मी पण आधुनिक अभिमन्यू आहे. मी अशा सोम्या गोम्या आयरे गरे 56 जरी आले, हा सचिन कल्याणशेट्टी चक्रव्यूहात अडकत असतो. माझा पण श्रीकृष्ण वर्षा बंगल्यावर बसलाय.
आणि मला सांगितलं की असे 56 सोम्या गोम्या जरी आले, हा चक्रव्यूह कसा भेदायचा आणि पुढं कसा जायचा हे माझ्याही गुरुंनी मला शिकवून ठेवलं आहे. म्हणून राजकारणात बोलत असताना तारतम्याने बोला. एखादा शब्द बोलला तर 10 शब्द परत येतील. आता तर जेऊरचा एक आला अतिशहाणा माणूस, असा आहे तसा हे कमिशन. अरे कुणी कमिशन दिलं? कधी आलाय माझ्याकडे? तू पण काम केलं, मीच मदत केलाय त्याला. विचार, कधी एक कप चहा पिलाय तुझा? आता काय कोणाच्या विरोधात काय काय सेटिंग केले, बंद खोलीत कुणी मदत केलं तर त्याला बाहेर सांगायचं नसतं. का तुमच्या गावात एवढे कामं करतात, महेश पाटील कामं करतात, अजून कोण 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 किती तालुक्यातले कामं करतात, ग्रामपंचायतमध्ये कामं करतात, कोणी कोणी सांगा. मग सचिन कल्याणशेट्टी काय कोणाच्या तर मोल म्हणजे माझंही वडील कुटुंब सदन आहे ना, चप्पलगावाला बघितलं की माझी काय परिस्थिती, जन्मल्यापासून कुठेतरी मागात खाल्लो नाही, करून खाल्ला असं नाही. अरे बाबा, कशाचा व्यसन नाही, दारू पित नाही, बाकी लपडे काय करत नाही, कशात काय नाही, जे जे आलं ते वाढवत नेलं. बोलायची ताकद नाही, माझ्या कामाशी तुलना करायची तुमची हिंमत नाही, म्हणून अशा घाणेरड्या शब्दात बोलला. मलाही वाईट वाटतं, तुमच्या वडिलांचं नाव मी घ्यायला नाही पाहिजे. मी संस्कारी मुलगा आहे, माझ्या आई बापाने माझ्या कुटुंबियांनी चांगले संस्कार केले, पण कधी कधी तुम्ही बोललात आणि मी नाही बोललो तरी प्रताप पडून जाईल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावेल, कोणी बी येईल आणि काही बोलत जाईल. तर म्हणून मी विनंती करतो, चुकून परत बापाचं नाव नाही काढायचं. त्यामुळं जे निवडणूक आहेत, जे विकासाच्या गोष्टीवर काम होतं त्याच्यावर बोला. अक्कलकोट शहर आता बघा, अक्कलकोट शहर 50% गाव आज आमचे सगळे नगरसेवक मंचावर आहेत. 50% गाव खोदलेलं आहे, तोडफोड केलेलं आहे, रस्ते बनायला लागले, ड्रेनेज बनायला लागले, पाईपलाईन नवीन बनायला लागली, पाणी पुरवठ्याची योजना नवीन बनायला लागली, लाईट अंडरग्राऊंड केबल घालायला लागलं, स्वामी समर्थांची भूमी बदल घ्यायला लागली. पुढच्या 2 वर्षात अक्कलकोट ओळखणार नाही एवढे काम करतोय. अरे तुमच्या गावात 17 वर्ष झाले तुम्ही मंत्री होता, तुमच्या गावाला प्यायला पाणी नव्हतं, ह्या आमच्या कोगनूर धरणातून पाईपलाईन 50 कोटी घालून त्या दोन्ही शहराला पाणी या सचिन कल्याणशेट्टी द्यायचा प्रयत्न करतोय. 3 नगरपालिका निवडणुका झाल्या, 65 नगरसेवक, 3 नगरपालिकापैकी 2 नगरपालिका आणि 40 नगरसेवक जिंकलो, तुम्ही 20 जिंकले. माझ्या निम्म्यालाचे अजून 17 वर्ष एवढं तुमचं राजकारण सुरू झालं, सचिन कल्याणशेट्टी हाफ पॅन्टवर फिरत होता.
आणि तुमच्या एकट्याची हिंमत नाही हो, चौघ चौघ मिळून तुम्ही यायला लागलाय. काँग्रेस शिवसेनेची युती कधी ऐकली का? राष्ट्रवादी ह्यांच्यात, शिवसेना ह्यांच्यात, काँग्रेस ह्यांच्यामध्ये. आणि सचिन कल्याणशेट्टी एवढा जड चालला का तुम्हाला? मी नाही जड चाललो, मला माहिती आहे. जड माझं काम चाललंय, जड माझी पार्टी चालली, जड माझा नेता चाललाय, जड माझे कार्यकर्ते चाललेत, हे तुमचं दुखणं आहे. म्हणून आयुष्यात तोंड न बघितलेले लोक तुम्ही एकमेकाचे हात पकडून, गळ्याला गळा पकडून फिरायला लागला. कधीतरी विचार करा, 60% तालुक्यामध्ये दिवसा लाईट मिळायला लागले, 40% काम चालू आहे, लाईट बिल फुकट व्हायला लागलं, अतिवृष्टीचे पैसे मिळायला लागले. जानेवारीमध्ये तुमच्या कारखान्याला पाणी मिळलं की गेट उघडून पाणी द्यायचे. बावखोळा चपळगावला आहे, जानेवारीला गेट उघडून पाणी, ह्याच्या कारखान्याला पाणी पडलं की कारखाना गेट उघडा. आणि 6 वर्ष आमदार झालं, पाणी बॅलन्सिंग देतोय, खालच्यावर अन्याय करत नाही, आमच्या भागातील जनतेवर अन्याय होऊ देत नाही. आणि तुम्ही असले लोक आणि काय म्हणून उमेदवारी दिलो? आणि माझं कुटुंब समाजकारणात आहे, सागर माझा भाऊ म्हणून बघू नका, स्वतः रोज रोज लोकात असतो, रोज काही ना काही कोणाचे काम करत असतो. महिला म्हणून माझ्या अगोदर, आमदार व्हायच्या अगोदर माझी काकू प्रतिनिधित्व करत होती या मतदारसंघात. मी आमदार नंतर झालो, आमचा मिलन नगरसेवक अगोदर झालाय, आमची काकू सदस्य अगोदर झाले, माझे वडील अगोदर सदस्य होते, मग मी आमदार आहे. मी आमदार झालो म्हणून जिल्हा परिषद लढवत नाहीये, मी आमदार झालो म्हणून नगरपालिका लढवत नाही, हे सगळं लढवले नंतर मी आमदार झालो.
व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय सचिनजी कल्याणशेट्टी, तसेच सन्माननीय व्यासपीठ ज्याच्यावर सगळे वडीलधारी मंडळी उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे आपल्या अक्कलकोट नगरपालिकेचे नगरसेविका उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे या आपल्या चपळगाव जिल्हा परिषद गटासाठी आणि गणासाठी जो शेवटचा प्रचार सभा आपण आयोजित केले त्या सभेसाठी उपस्थित असणारे आपल्या या भागातील समस्त वडीलधारी मंडळी, मायबाप, बंधू भगिनी. खरं तर चपळगाव म्हणजे आपल्याला जिल्हा परिषद गटासाठी मला उमेदवारी दिली गेली म्हणून सगळ्यांनी नव्याने वहिनी म्हणून बघू नका. खरं तर हन्नूर असेल, चपळगाव असेल किंवा आपल्या भागातली ही जी 20 गावं आहेत, कधीच म्हणजे मी हन्नूरची आहे, तू चपळगावचा आहे, तू नन्हेगावचा आहे असं काहीच नाहीये. आपण तालुक्यात जिल्ह्यात कुठेही भेटलो, कुणीही पै पाहुणे भेटले, अरे नमदे हरला इವ್ರೇನ್ ಹೊರಗಿನವರೇನು, ಇಲ್ಲೇ ನನ್ನೆಗಾವದರ ಹರ, ಬೋರೆಗಾವದರ ಹರ, म्हणजे आपण कुणीही परके नाहीयेत, या गावचा त्या गावचा असं अजिबातच नाहीये. वडीलधारी मंडळींनी सगळेजण म्हणजे खूप रिस्पेक्टली माझं तुम्ही नाव घेतलात, पण तुम्ही सगळेजण खूप मोठे आहात, खूप साऱ्या काम करण्याचा अनुभव तुमच्या पाठीशी आहे. पण आपल्या भागातल्या सगळ्या लोकांचा मला खरंच त्यांचा म्हणावा तितकं म्हणजे मानेल तितकं आभार कमी आहे, कारण प्रत्येक घरामध्ये त्यांच्यासाठी त्यांची मुलगी, त्यांची लेक खूप आदराची असते. पण माझा भाग असा आहे, त्यांच्यासाठी त्यांची सून ही त्यांच्या लेकीसारखी आहे. ज्या सुनेला त्यांनी लेकीसारखं मानून जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी उमेदवारी दिली, ती सून आज तुमच्या सगळ्या मायबापांसमोर थांबलेली आहे. या सुनेला 20 वर्ष या भागामध्ये आणून तुम्हीच त्यांना सक्षम बनवलेलं आहे. उमेश अण्णा, तुम्ही सांगितलात वहिनींनी सगळ्यांना म्हणजे एवढे कॅपॅसिटी नाही फिरते करते, खूप काही मी करत नाही. जेवढ्या माझ्या माय माऊली समोर बसलेत यांनाही जर तुम्ही संधी दिलात ना, तितक्याच ताकदीनं आम्ही महिला काम करू शकतो. अण्णा, हे सगळं आम्ही ह्याच्यासाठी करू शकतो, आम्ही महिला म्हणून काम करू शकत नाही. माझ्या मागे म्हणजे आदरणीय तुमचे दादा शेवटच्या 15 मिनिटासाठी आमच्या भागात आले, पण मी दादांना सांगू इच्छिते, मागच्या 10-15 दिवसापासून आम्ही प्रचारासाठी फिरतोय, तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझे हे वडीलधारी मंडळी, माझे सगळे भाऊबंद, माझ्या बहिणी इतक्या ताकदीने आमच्या पाठीमागे उभे आहेत की आम्हाला कुणीच हरवू शकत नाहीये. तर शेवटी मी अगदी 2 मिनिटं बोलते, दादांना तुमच्या बोलायचे, तुम्हाला सगळ्यांना अगदी मनापासून सांगते. सगळ्याच दादांनी तुम्हाला सांगितलं, केंद्रामध्ये, राज्यामध्ये म्हणजे आदरणीय मोदी साहेब असतील किंवा आपले देवेंद्र भाऊ असतील आणि तालुक्यांमध्ये दादा असतील, राजकारण करायचंय, प्रत्येक ठिकाणी सांगते, राजकारण हा खेळ नाहीये, राजकारण हा अभ्यास आहे, राजकारण हा विकास करण्याची गोष्ट आहे, राजकारण हा खेळ खेळण्याची गोष्ट नाहीये. आपल्याला सगळ्यांना जर विकास करायचा असेल, आपल्या सगळ्यांना आपलं गाव जर समृद्ध करायचं असेल, आपल्या गावाला जर पुढे न्यायचं असेल, तर सत्तेमध्ये असणारे जे लोक आहेत, सत्तेमध्ये असणारा जो पक्ष आहे, त्या पक्षाला तुम्ही प्रत्येक गावांमध्ये, प्रत्येक गटांमध्ये, प्रत्येक गणांमध्ये तुम्ही जर त्या उमेदवारांना निवडून आणलात तर निवडून आलेले उमेदवार सुद्धा त्यांच्या वरिष्ठांकडे अगदी हक्काने ते जाऊ शकतात की साहेब, आमच्या पक्षांसाठी आमच्या माऊलींनी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.